सोलापूर शहरात मराठवाडा आणि शेजारील कर्नाटकातील जिल्ह्यांसाठी सोलापूर हे मोठे व्यापारी केंद्र आहे. या शहरात व्यापारी आणि ग्राहक खास गाडीने येऊन चादर, भुसार माल, कपडे, सोने चांदीची दागिने खरेदी करतात. पण येताना त्यांची वाहतूक पोलिसांकडून अडवणूक होते. याचा आम्हाला त्रास होत असल्याचे बाहेरील व्यापाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. दरम्यान देवदर्शनासाठी येणारे भाविकही आपल्या गावी परतताना सोलापूरला टाळून जातात. यामुळे येथील बाजारपेठेवर विपरीत परिणाम होतो. काही व्यापारी आणि ग्राहकांनी नाव जाहीर न करण्याच्या अटीवर सांगितले की आता आम्ही सोलापुरात येऊन खरेदी करावी का याचा विचार करतोय. गाडीतून येताना सर्व कागदपत्रे जवळ असली तरी आमची अडवणूक केली जाते. पण जर चुकून एखादे कागदपत्र नसले तर होणाऱ्या त्रासाला मर्यादाच नसते. सकाळी सोलापुरात येऊन सायंकाळी गाडीत माल घेऊन जात असताना सर्वाधिक भीती वाटते, कारण गाडीमध्ये किमती वस्तू असतात. या स्थितीत गाडी अडवली की आमच्या शहरात पोहोचायला उशीर होतो. मार्गात असताना कुठे चोरांनी अडविले तर होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. एका व्यापाऱ्याने सांगितले की मी उमरग्याचा रहिवासी आहे. माझा कपड्याचा व्यवसाय आहे. मी खरेदीसाठी महिन्यातून एकदा माझ्या खाजगी वाहनातून सोलापुरात येत असतो. येताना मला मार्केट यार्ड हैदराबाद रोडवर अनेक वेळा अडवण्यात आले होते. कागदपत्रांची मागणी केली, लायसन्स विचारले, पीयूसी आहे का हे विचारले जाते. मी सोलापूरला येताना आता सर्व कागदपत्रे घेऊनच येत असतो. मात्र काही कारण सांगून वाहतूक शाखेचे पोलीस आम्हाला पावती करण्यास सांगतात. आम्ही धंदेवाईक माणसे आहोत. या झंझटमध्ये न पडता सरळ दंडाची पावती घेतो आणि निघून जातो. काही वेळेस दंडाची पावतीही दिली जात नाही. सोलापुरातून खरेदी करतो आणि पुन्हा आमच्या गावी निघून जातो. वाईट वाटते, मात्र आम्ही सांगणार कोणाला, अशी खंत एका व्यापाऱ्याने व्यक्त केली आहे. सर्व काही नियमात असतानाही आमच्याकडून दंड घेतला जातो. आमचा नाईलाज असतो. शेटजी, आता तुमच्यापर्यंत आलो आहोत. आम्हाला विनाकारण दंड लावण्यात आलाय. आता खरेदीमध्ये आम्हाला सूट द्या, नाहीतर पुढच्या वेळी आम्हाला सोलापूरला येणार नाहीतर पुढच्या वेळी आम्ही सोलापूरला येणार नाही, दुसरी बाजारपेठ शोधतो, असे व्यापारी बाजारपेठेतील दुकानदारास बोलतात. अशी माहिती एका प्रसिद्ध कापड व्यापारी यांनी माध्यमांशी बोलताना दिली. माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन वाहतूक शाखेच्या कारभारावर नियंत्रण आणावे, अशी मागणी सर्वसामान्य व्यापारातून व्यक्त होत आहे.